जनसेवक फिरोज भाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेले सामाजिक उपक्रम कौतुकास्पद. बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे निकटवर्तीय व विलासपूरच्या जनसामान्यांचे नेतृत्व असणारे जनसेवक माननीय श्री फिरोजभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त विलासपूरमध्ये ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 9 वाजता फॉरेस्ट कॉलनी निवासस्थानी औक्षण करण्यात आले. सकाळी 9:30 वाजता विलासपूर गोळीबार मैदानातील मंदिरात दर्शन घेऊन औक्षण करण्यात आले. सकाळी 10:30 वाजता विलासपूर गोळीबार मैदान भागातील अंगणवाडी व शाळेतील मुलांना खाऊ आणि छत्रीचे वाटप करण्यात आले. दुपारी 12 वाजता एहसास अजंठा व दस्त ऑफिस झोपडपट्टी येथे जेवण व खाऊ वाटप करण्यात आले. त्यानंतर दुपारी 2 वाजता पोवई नाका येथील शिवतीर्थ या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करण्यात आले. दुपारी 3 वाजता सातारा शहरातील गोशाळेमध्ये पेंड व चारा वाटप करण्यात आला व संध्याकाळी 6:30 वाजता विलासपूर गोळीबार मैदानातील गरजू विद्यार्थ्यांना मोटरसायकलचे वाटप करण्यात आले. अशा पद्धतीने फिरोजभाई पठाण यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेला सामाजिक उपक्रम हे कौतुकास्पद आहेत असे म्हणणे वावगे ठरणार नाही. जनसेवक फिरोजभाई पठाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जिल्हा परिषद मैदान शाळेच्या वतीने आज माननीय आदरणीय भाईंचा शुभदिनी आज 5 जुलैला वाढदिवस साजरा होत आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आपल्या शाळेस भेट देऊन विद्यार्थ्यांना स्पोर्ट्सचं ड्रेस, छत्र्या, खाऊ यावर्षी वाटप केलेले आहेत आणि या 4-5 वर्षात सुद्धा त्यांचं कायमचं आपल्या शाळेकडे लक्ष असतंच आणि विद्यार्थ्यांना, वेगवेगळ्या गरजू विद्यार्थ्यांना ते मदत करत असतात. आणि अशा शुभ प्रसंगी आपण वाढदिवसाच्या त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया आणि त्यांचं आयुष्य उदंड उजळत राहो, यश मिळत राहो, अशी आपण बाबाचरणी प्रार्थना करूया.
त्यांच्या नावातच आहे. आता मी नाव फक्त घेते की मुलांना अर्थ समजावा म्हणून, की फिरोज म्हणजे यश, सफलता, विजयी. त्यांच्या संपूर्ण आयुष्यात त्यांना सतत असंच यश, सफलता मिळत राहो, समृद्धी मिळत राहो. आणि अजून एक की फिरोज शब्दाला जर काना लावला तर एक जेमस्टोन आहे ते निळ्या रंगाचं, तर ते खरंच जेमस्टोन आहे आपल्या या विद्यार्थ्यांसाठी, गरजूसाठी, शाळेतील विद्यार्थी असो किंवा इतर बाहेरचे सामाजिक नागरिक असो, त्यांच्यासाठी कार्य करत आहेत. असाच त्यांचा कार्याचा वेल उदंड पुढं वेल चढत राहो अशी मी त्यांनी गगन भरारी देवो अशी मी त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देते. धन्यवाद.
म्हणजे आपले भाई, आपल्या मुलांचे आणि आमचे पण यांच्या वाढदिवसानिमित्त गेल्या वर्षी तुम्हाला जे आज भात छान मिळतोय खायला, ते सगळं जे भांडी मोठे ते आपण वाढदिवसानिमित्त भाईंकडून घेतलेली. आणि या वर्षी त्यांनी स्वतःहून विचारलं की तुम्हाला काय पाहिजे. आम्ही सांगितलं आम्हाला स्पोर्ट्सचे ड्रेस पाहिजे. आणि इथं त्यांचे कार्यकर्ते माने म्हणून आहेत, त्यांनी लगेच भाईंच्या वाढदिवसानिमित्त खास सगळ्या मुलांना स्पोर्ट्सचे ड्रेस दिलेले. तर त्यांचं सुद्धा आमच्या शाळेच्या वतीनं आभार मानणं काम आहे. म्हणून बघितलं आणि शाळेचा विकास तुम्ही सगळ्यांनी लक्ष घातल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. फक्त आपल्या इमारतीचं घोडं हललं तेवढं झालं की आपल्या शाळेचं जवळजवळ डेक पासून सगळं सगळं तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी, आपल्या बोरिवलीच्या समाज सुधारकांनी शाळा हे भव्य मंदिर आहे असं गृहीत धरून त्या मुलांसाठी तुम्ही सगळ्यांनी काही काही दिल्यामुळं आमच्या भौतिक सुविधा वाढल्या आणि त्याच्यामुळे आमचा पट वाढला. शिक्षणाच्या जोडीला ज्या भौतिक सुविधा लागतात त्या तुम्ही पुरवल्या. आम्ही शिक्षण दिलं, लागणारं बाकीचं तुम्ही दिलं. असं दोघांनी हातात हात घालून काम केल्यामुळं आज आपली शाळा पूर्ण सातारा शहरामध्ये एकमेव जिल्हा परिषदची शाळा आहे की गोळीबार मैदान शाळा आहे.
काय काय सांगाल, आज आपल्या वाढदिवसानिमित्त चांगले उपक्रम होतात?
या विलासपूर गोळीबारच्या पोलीस लाईनच्या शाळेत जवळजवळ माझ्या हिशोबानं 170-180 पट आहे. शाळेतले प्रिन्सिपल असू दे, शाळेतले शिक्षक असू दे, या शाळेचा पट वाढण्यात ह्या शिक्षकांचा सगळ्यांचा हातभात आहे, हात आहे. शिक्षक चांगलं शिकवत्यामुळे या शाळेचा पट वाढलाय. आमच्या या भागातली चांगली शाळा आहे. या शाळेची अडचण, शाळेची थोडीशी बांधकाम खराब झालेलं आहे. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि बांधकाम मंत्री महाराज साहेबांच्या माध्यमातून पोलीस जे प्रशासनाचे मंजुरी लागतात. बाबांच्या माध्यमातून आपलं चाललेलं आहे. 100% मंजुरी मिळत्याल. आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात ही शाळा आहे. ती बाबांना सांगितलंय, बाबा त्यांच्याकडनं मंजुरी घेऊन या शाळेची देखभाल, दुरुस्ती आणि शाळा नवीन बांधण्यात आपण हातभार लावू. तसंच माझ्या वाढदिवसाला नेहमी माझे मित्र, विलासपूर गोळीबारचे सगळे मित्र, माझे सहकारी सगळ्यांना त्यांच्या वतीनं आज शाळेला स्पोर्ट्स ड्रेस दिलाय आणि शाळेला आपण छत्री वाटप आहे, शाळेला आपण खाऊ वाटप करतो. नेहमी या शाळेत माझं आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं लक्ष असतं. आमचं या विलासपूर गोळीबारला एवढंच एक माझ्या स्वतःच ध्यास आहे, आपण या विलासपूर गोळीबारच्या शाळा असू दे, ग्राउंड असू दे, या सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे नगरपालिकेच्या माध्यमातून आणि शिवेंद्र बाबांच्या सगळ्या माध्यमातून हे मला करायचंय. माझ्या वाढदिवसाला बहुसंख्येनं माझ्या माता भगिनी आणि माझे सर्व चिमुकले यांच्या वतीनं माझा आज वाढदिवस इथे शाळेत केला. शाळेतल्या सगळ्या शिक्षकांचं, प्रिन्सिपॉलचं आणि सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं आभार मानतो. आज श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मंत्री महोदय त्यांच्या मित्रसमूहाच्या वतीनं माझ्या वाढदिवसाला आज आपण सगळीजण गोशाळेत आलाय. गोशाळेत या आजी आणि बाबा यांचं खरोखर कौतुक करायला पाहिजे. आज जवळजवळ 12-13 वर्ष झाले हे गोशाळेची सेवा करतात आणि जनावरांची जी काय माताची आपल्या सेवा जे पद्धतीने करतात, त्यांना माझ्या आणि माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आणि शिवेंद्र बाबांच्या सगळी प्रेम करणारे त्यांच्या वतीनं म्हणजे मनापासून हात जोडून तुमचे खरोखर आभार मानायला पाहिजे. न काय दूध विकता, नो काय मार्केटमध्ये काय काय देता, स्वतः स्वखर्चानं एवढं सगळं करताय. माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळीजण मित्रांना माझ्या हे गोशाळेला आपण आज चारा दिला, गवत दिलं, पण माझी विनंती आहे काका, कुठेही मदत लागली, मी नावानं फक्त फिरोज पठाण आहे, बाकीचं सगळं मला सगळं चालतं, पण माझ्याकडनं तुम्हाला 100% पेंड असू दे, परत खापरी पेंड असू दे, मी माझ्या मित्रांना पाठवून तुम्हाला देईन. आणि ज्या पद्धतीनं मला मित्रांना सांगितलं इथं जाणे गरजेचं आहे, मला आज इथं आणलं, खूप बरं वाटलं. आणि तुमचे खरोखर शिवेंद्र बाबांच्या वतीनं, माझ्या वतीनं, महाराजांच्या वतीनं, सगळ्यांच्या आजीचं बी आणि आजोबांचं बी खरं खरं कौतुक आहे. आता आपल्या शेजारी घरातलं शेण लोक काढत नाहीत, पण तुम्ही गोमाताची एवढी सेवा करताय. ईश्वरचरणी तुम्हाला दोघांना बी, तुमच्या तब्येतीला, तुमच्या सगळ्या गोष्टीला मी जय श्रीराम म्हणून तुम्हाला खरोखरच तब्येत चांगली राहावी एवढंच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दोघांना, आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो, तुमची दोघांची तब्येत चांगली राहावी आणि अशीच गोमाताची सेवा तुमच्याकडनं होत राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.